तर अजित पवारांचे राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस बाप्पासाहेब घुगे यांची धमकी देतानाची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. कैलास उगलमुगले नामक तरुणाला झोला देवस्थानातील रतन महाराजांसोबत फिरण्यावरून बाप्पासाहेब घुगे धमकी देतानाची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. दरम्यान बाप्पासाहेब घुगे यांच्याशी संपर्क साधला असता कॉल रेकॉर्डिंग माझीच असल्याची कबुली देखील त्यांनी दिली.
मी सांगितलं होतं का ते महाराजा खिलाफमध्ये पडायचं नाही, अर्ज अर्ज बारा भानगडी बंद करा म्हणलं होतं ना मी.
नाही मग मी कुठं अर्ज दे
बंद बंद कर मी बंद करा म्हणलं. कशाला महाराजांना फिरता तुम्ही?
अहो आता रतन बाबा अण्णा त्यांना
मी महाराजाला घेऊन कशाला फिरता? ते महाराज गादीवर बसला, त्या महाराजा विषय मिटला होता, कशाला घेऊन तुम्ही आता अर्ज हे कॅन्सल करता? कोणता महाराज आणणार तुम्हाला?
अहो ते बाबा बघतील ना, ते त्यांचा विषय हो.
नाही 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 तुम्ही तुम्ही कशाला घेऊन फिरता? तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा? तुम्ही कशाला घेऊन फिरता?
घेऊन कशाला
तुम्ही त्या महाराजाला, रतन महाराजाला कशाला घेऊन फिरता तुम्ही?
म्हणजे फिरायचं नाही त्यांना
नाही नाही काय जवळ सोय यायचं नाही महाराजाच्या जवळ सोय यायचं नाही.
का बरं? असं असं कसं?
हा मी सांगतो बाप्पासाहेब घुगे, महाराजावर सोय यायचं नाही. काय संबंध आहे महाराजांना तुमचा? काय संबंध आहे? भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये इथं?
अहो तुम्ही असं कसं बोलू शकता मला?
तुम्ही भांड लावून देता का म्हणा? तुमच्या मी तुमच्या पाया पडो फाट्यावर, बिलकुल त्या मॅटर मध्ये पडायचं नाही म्हणून.
अहो त्यांचा ऐका ना, त्यांच्या गावचा विषय आहे तो.
मी तुम्हाला काय सांगितलं? मी काय सांगितलं होतं? त्या मॅटर मध्ये पडायचं नाही. कशाला पडे मॅटर मध्ये? तिथं हाणामारा लागल्यात, तिथं हाणामारा लागल्यात, या बालटावर तुम्ही या बालटावर.
नाही कोणत्या मॅटर कोणत्या मॅटर मध्ये पडलो?
इथं मी काय मी काय सांगतो माहिती आहे का तुम्हाला? मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही. त्या मॅटर मध्ये बाप्पासाहेब घुगे पहिला महाराजांना काही केलं नाही, पन्नास लाख रुपयाला वाट लावली, पन्नास कोटीला देवस्थान.
मग ठीक आहे ना, त्याचं काय असं ऐका ना.
मी नाही नाही ते देवस्थान काही ठेवलं नाही. ते महाराज बसवलं तीन वर्ष झालं. पहिले दोन महाराज काढून टाकले, तिसरा महाराज आहे. कशाला मध्ये पडायचं?